हस्ती पाईप रद्द करा, औसेकरांचा लढा. औसा शहरातील हद्द हद्दवाढ भागात पी व्ही सीची पाईपलाईन आहे, ती सारखी नादुरुस्त होत असते. त्यामुळे आम्हाला पाणी पुरवठ्यात व्यत्यय निर्माण होतो. त्यामुळे अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी होती की लोखंडी कायमस्वरूपी पाईपलाईन करण्यात यावी. आता आम्हाला असं निदर्शनास आलं आहे की या लोखंडी पाईपलाईनऐवजी हस्ती पाईप, जे की सध्या तात्पुरत्या कामासाठी वापरले जाते, अशी पाईपलाईन वापरण्यात येणार आहे. त्यामुळं आम्ही सदरील पाईपलाईन ही हस्तीची करण्यात येऊ नये. लोखंडी पाईपलाईननं समसमान पाणी मिळू शकतं व योग्य दाबानं पाणी पुरवठा होतो, परंतु हस्ती पाईप पाईपानेच पाण्याचा दाब योग्य राहत नाही किंवा जागोजागी पाईप पाईपलाईन दबू शकते. त्यामुळं पाणीपुरवठ्यामध्ये अत्यंत अडचण निर्माण होऊ शकतात. हस्ती पाईपलाईन केल्यामुळं नळधारकांना मिळणाऱ्या पाण्याचा दाब हा कमी होऊन नळधारकांना पाणी कमी मिळू शकतं. हस्ती पाईप हे लिकेज होऊन नळधारकांना पाणी कमी मिळू शकतं. हस्ती पाईप पाईपलाईनमार्फत नळ घेताना त्रास होऊ शकतो व लिकेजही होऊ होऊन नळधारकांना पाणी कमी मिळू शकतं. तसेच हस्ती पाईपलाईनच्या पाणी पुरवठ्यामुळं नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. तरी नवीन हद्दवाढीत व इतर ठिकाणी हस्तीची पाईपलाईन न करता केवळ लोखंडी पाईपलाईन करावी, यासाठी आज सर्व पक्षीयतर्फे औसा नगरपालिकेच्या समोर हस्ती पाईप रद्द करा यासाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी सर्व पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
दोन तारखेला गांधी जयंतीनिमित्त आम्ही गांधीगिरी आंदोलन करून मुख्याधिकारी यांना व शासनाला निदर्शनास आणून दिलेलं आहे की हे पाईपलाईन करण्यात येऊ नये, प्लास्टिक पाईपलाईन न करता लोखंडी बीडची पाईपलाईन करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात जे प्लास्टिकपासून जे लोकांना त्रास होणार आहे किंवा त्याच्यामधून त्याचे एकतर वय नसते जास्त आणि विशेषतः प्लास्टिक पाईपलाईनमुळे धोका निर्माण होतो. शासन एकीकडे म्हणतं की प्लास्टिक वापरू नये, परंतु कोणतं प्लास्टिक वापरावं त्याच्यावर पण निर्बंध आहेत. पीव्हीसी प्लास्टिक नाही आहे, हे हस्ती पाईप आहे. आम्ही शेतीमध्ये हे पाईपलाईन वापरत असतो, ह्याची जॉईंट होत नाही आणि लोकांना नळाला कनेक्शन कसं देणार, मोठा प्रश्न आहे. आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती केलेली आहे आणि सर्व पक्षाच्या लोकांनी मागणी केलेली आहे की हे रद्द करण्यात यावं. प्रशासनानं याच्यावर जिद्द करू नये आणि प्रशासन ज्या ठिकाणी काम सुरू करेल त्या ठिकाणी आम्ही काम बंद करू, आंदोलन करणार आणि शहरामध्ये कसल्याही प्रकारची ही पाईपलाईन होऊ देणार नाही. आता शहरातील सर्व पक्षाच्या जे पदाधिकारी आलेले आहेत त्यांना एम I एमचा जाहीर पाठिंबा देतो आणि एम I am त्याच्यामध्ये सहभाग राहणार आहे. यापूर्वी अफसर युवा मंचाने त्याचा पुढाकार घेतला आणि त्यानंतर काँग्रेसनं पण निवेदन दिलं आणि एम I एमनं पण आंदोलन केलं. कालच मी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याची माहिती पण मागितलेली आहे. हे तात्काळ शासनानं थांबविण्यात यावं अशी आम्ही औसा शहरातील जनतेच्या व सर्व पक्षाच्या वतीने विनंती करत आहोत.
औसा शहरवासियांच्या वतीनं हस्ती पाईप नको व लोखंडी पाईप हवी म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्वपक्षीय व सर्व संघटनांच्या वतीनं लोकलढा उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आज या ठिकाणी सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित आहेत आणि मी या ठिकाणी अफसर शेख युवा मंचच्या माध्यमातून आज या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहे. या शहरामध्ये जी पन्नास कोटीची जी पाईपलाईन होती होत आहे ती हस्तीची होत आहे आणि आमची पूर्वीपासूनची मागणी आहे की हस्तीचे जे दुष्परिणाम असल्यामुळं, मुख्य म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं अपायकारक असल्यामुळं आणि नगरपालिकेला भविष्यामध्ये त्याच्या दुरुस्तीसाठी सारखा या ठिकाणी त्रास होत अस होणार असल्यानं या ठिकाणी आम्ही ही पाईपलाईन नको व लोखंडी पाईपलाईन टाकावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करीत आहोत. आणि त्याचबरोबर औसा शहराच्या यापूर्वी ज्या दोन पाणी पुरवठा योजना झाल्या त्यामध्ये लोखंडी पाईपलाईनच वापरली गेली, परंतु आता ही पन्नास कोटीची एवढी मोठी योजना होत असताना ती हस्तीची होत आहे, ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही औसेकर या ठिकाणी एकत्रित येऊन या हा लोकलढा आम्ही उभारलेला आहे. पुढची दिशा निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रित या ठिकाणी ठरवणार आहोत.
नगरपालिकेच्या वतीने औसा शहरात पन्नास कोटीची पाईपलाईनचं काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि ती पाईपलाईनचे टेंडर इश्यू झालेलं आहे आणि ते टेंडर मागणीचं काम जे केले त्या टेंडरला भेटलेलं आहे. विषय असा आहे की औसा शहरातील मोठी योजना राबवत असताना औसा शहरातील कोणत्याही नागरिकाला ते त्या योजनेसंदर्भात माहिती नाही. ती अचानक औसा शहरात हस्ती पाईपचे ढीग लोकांना लक्षात आले आणि ते हस्ती पाईप औसा शहरात ते कायमस्वरूपी पाईपलाईन म्हणून टाकणार नाही. विषय असा आहे की हस्ती पाईप हे कायमस्वरूपी पाईपलाईन कसं होऊ शकते, कारण हस्ती पाईप हे तात्पुरते होऊ शकते. दुसरा विषय असा आहे की जेव्हा हे पाईपलाईन तुम्ही टाकतील तर भविष्यात येणाऱ्या काळात ते जिथे लिकेज होतील ते पाईप खाली जमिनीखाली पाच फूट असणार आहे, त्यामुळे ते ट्रॅक होणार नाही आणि लिकेज कुठेही सापडणार नाही. त्यामुळे लोकांना वेळोवेळी अडचणीचा सामना पाण्यासाठी करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, हे पाईपलाईन जमिनीमध्ये पाच फूट गेल्यावर खाली ते दाबून ते प्रेशर कमी होऊ शकते, ज्यामुळे प्रेशर येणार आहे. आणि ती चौथी बाब अशी आहे की हस्ती पाईप किंवा प्लास्टिकचा एखादा पाईप ते जमिनीमध्ये जाईल आणि त्यामध्ये ते गरम होऊन ते जे प्लास्टिकमध्ये पाणी पुरवठा होणार आहे, त्यामुळे औसा शहरातील पन्नास हजार जे लोकसंख्या आहे त्यांच्या आरोग्याचा धोका निर्माण औसा शहरात होणार आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एवढी मोठी योजना आहे, निधी आहे, सर्व आहे, तर आपण औसा शहरातील लोखंडी पाईप करण्यात यावे, ज्यामुळे औसा शहरातील सर्व लोकांचे समाधानही होईल आणि आरोग्याचा तिचा समाधान राहतील. म्हणून आम्ही औसा शहरातील सर्व पक्षाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने इथं हे आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनामुळे ह्यांना जाग आली नाही तर येत्या दोन चार दिवसात आम्ही.